ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त मोडनिंब येथे नवीन भव्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्ण आकृती पुतळ्याचे उद्घाटन माढा तालुक्याचे नूतन आमदार माननीय अभिजीत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्याचे पुष्पहार घालून पूजन केले, वंदन केले.
त्यांच्या
यावेळा प्राध्यापक गरड सर यांनी मार्गदर्शन केले.
जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं आज प्रमुख वक्ते, सुप्रसिद्ध असे लेखक, आमचे सहकारी व ज्यांनी सर्वांना भुरळ पाडली, नवे नवे तर संसद असेल, अधिकारी असतील, मंत्रालय असेल आणि सामान्य माणसापर्यंत त्या ठिकाणी आपल्या पोटतिडकीनं त्या ठिकाणी इतिहासाची खरी पानं पोहोचवली, आत्मविश्वास दिला, लोकांमध्ये ऊर्जा निर्माण केली, असे आजचे वक्ते विशालजी गरड सर. या प्रसंगी उपस्थित आमचे मार्गदर्शक भारतबाबा शिंदे साहेब, सर्व आता सगळ्यांची नावं सर्वच उपस्थित या मंडळाचे अध्यक्ष, सर्व त्यांची टीम, महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समिती मोडनिंब आणि उपस्थित असलेले सर्व नागरिक, पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व मान्यवर, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आपण साजरी करत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंचा आज त्या ठिकाणी पुतळा या मंडळानं त्या ठिकाणी स्थापन केला. ही जयंती कशासाठी, हा नेमका पुतळा कशासाठी, हे स्मरण कशासाठी, याचा जागर करण्यासाठी आज आपल्याला गरड सर आले. कारण आपण बघतो महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची दारं उघडी केली. सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून महिलांसाठी शाळेचे दरवाजे उघडे केले, स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या मूल मंत्र ज्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिला, त्यांचे गुरुस्थान म्हणून त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंकडे पाहिलं जातं. परंतु आज शिक्षणावरतीच महात्मा ज्योतिबा फुलेंना पाहून चालणार नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंकडे पाहत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंनी हे त्या काळामध्ये पुण्याचं धरण बांधलं. ते एक अभियंता होते, इंजिनियर होते, त्यांनी किती तर रस्त्याची कामं केली होती. आपल्याला माहित असेल की ज्यावेळेस आज टाटा समूहाला आपण पाहतो, त्या काळामध्ये टाटा समूहाचा वार्षिक उलाढाल वीस हजार रुपये होती आणि त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कन्स्ट्रक्शन कंपनीची उलाढाल बावीस हजार रुपये होती. म्हणजे टाटांपेक्षा त्यांच्या कंपनीचा उलाढाल जास्त होती. एवढा उद्योगशील म्हणून महात्मा ज्योतिबा फुले होते. महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती साजरी केली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनिष्ट असणाऱ्या त्या ठिकाणी सती जाणाऱ्या परंपरा त्या ठिकाणी त्या ठिकाणी महिलांवर होत असलेले अत्याचार, अन्याय याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं मार्ग काढला. त्या ठिकाणी सत्यशोधक समाज त्या ठिकाणी तयार करण्याचं काम केलं. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या अनिष्ट परंपरा होत्या, ज्याच्यापासून माणसाला माणसापासून दूर केलं जायचं, जाती धर्म आज शिवता शिवत अशा सगळ्यांपासून त्या ठिकाणी समाज सुधारक म्हणून काम करण्याचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी काम केलं. त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी सावित्रीमाई फुलेंनी काम केलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडे काढले, छत्रपती शिवाजी महाराजांवरचा इतिहास सामान्य लोकांपर्यंत पोहोचवला, अशा असंख्य कामं महात्मा ज्योतिबा फुलेंनी आयुष्यामध्ये त्या ठिकाणी केली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी पुण्याला राजधानी त्या ठिकाणी केलं. त्या राजधानीबरोबर त्या ठिकाणी महाराष्ट्रभर त्यांचा विस्तार करत आज देशभरामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव आपण त्या ठिकाणी शिक्षणाची गंगा त्या ठिकाणी सामान्यपर्यंत, बहुजनांपर्यंत पोहोचवली म्हणून घेतो. आज महात्मा ज्योतिबा फुलेंचा आपल्याला गौरव सन्मान करत असताना मला एक आनंदाची गोष्ट होती की मी या विधानसभेमध्ये तुम्ही सर्वांनी मतदान केलं आणि म्हणून मला आमदार म्हणून जाण्याचा योग आला. आणि या विधानसभेमध्ये कालच्या अधिवेशनामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुलेंना त्या ठिकाणी भारतरत्न देत असताना त्या सभागृहामध्ये तुमच्या सगळ्याच्या मतदान रूपी आशीर्वादात मला उपस्थित राहता आलं आणि त्याला समर्थनार्थ त्या ठिकाणी पाठिंबा देता आला. हे आपल्या सगळ्या माढा मतदारसंघाच्या मतदार राजाचं यश आहे की बा भारतरत्न म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि सावित्रीमाईंना देताना त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेनं त्या ठिकाणी जी शिफारस केली केंद्र सरकारकडे, त्यामध्ये साक्षीदार मला तुमचा आमदार म्हणून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून होता आलं. आणि मग महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीमाई फुले असतील, ह्यांची आज जयंती का साजरी करायची? आज समाजामध्ये कुठेतरी एक देशाची वातावरण तयार झालंय. एका बाजूला जातीमध्ये बघितलं जातंय. आज आपण बीडचं वातावरण बघितलं तर तिथल्या एसपीनी निर्णय काय घेतलाय तर इथून पुढे आडनाव लावायचं नाही, फक्त नाव सांगायचं. अभिजित असेल, बालाजी असेल, भारत असेल, अतुल असेल, त्या ठिकाणी विशाल असेल, असंच सांगायचं, जेणेकरून या समाजामध्ये ज्या दऱ्या निर्माण होत आहेत त्या दऱ्या त्या ठिकाणी मिटल्या पाहिजे. आणि मग ह्या व्याख्यानं असतील, ह्या आज आपल्याला जयंत्या साजऱ्या करत असताना ही मूळ भूमिका आहे की आपण माणूस म्हणून जगता आलं पाहिजे आणि माणूस त्या ठिकाणी कुठल्याही जातीचा धर्माचा न असताना तो विचाराचा आणि त्या ठिकाणी पुरोगामित्वाचा असला पाहिजे. ज्या अनिष्ट परंपरा दूर करण्यासाठी ह्या महापुरुषांनी महाराष्ट्राला बलिदान दिलं, आपल्या आयुष्याची त्या ठिकाणी आयुष्य खर्ची घातलं आणि आज मात्र पुन्हा आपण पंच्याहत्तर वर्ष त्या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य झाल्यावर देखील आज आपण पुन्हा जातीच्या तेढामध्ये अडकायला लागलोय आणि त्या जातीच्या तेढातनं मुक्त करायसाठी आपल्याला ही व्याख्यानमाला चालू करावं लागणार आहे. या व्याख्यानाच्या माध्यमातून आता मेंदू नांगरावं लागणार आहे, तिथं सुपीकता आणावं लागणार आहे आणि त्यातून भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला पुढची पिढी ही आपल्याला प्रयत्नशील, प्रयत्नवादी येणाऱ्या काळात घडवणं गरजेचं आहे. आज कुठला तरी राज्यामध्ये एखादा विषय निकालला जातो आणि त्या विषयाच्या बाजूने अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी मीडिया गेला जातो आणि महाराष्ट्रातले मुख्य प्रश्न मात्र त्या ठिकाणी बाजूला राहतात. ही त्या ठिकाणी आता स्ट्रॅटेजी आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्यामुळे ह्या जयंत्या उत्सवाच्या माध्यमातून त्या महाराष्ट्राचं ऐक्य साधण्यासाठी, ह्या महापुरुषाचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या जयंत्या मोठ्या उत्साहात आपल्याला आता साजऱ्या कराव्या लागणार आहेत. आणि मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा हा पुतळा आपल्याला नेहमी त्या ठिकाणी प्रेरणा देणार आहे. एखाद्यामध्ये जर आपल्याला एखाद्याबद्दल बोलत असताना जर आपल्याकडून चुकीचं चाललं आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा समोर आला तर आपल्या तोंडातून एखादं वाक्य जायचं देखील थांबू शकतं. हे यश ह्या त्या ठिकाणी प्रतिमेतून असतं आणि ते आपल्याला उद्याच्या काळात टिकवायचंय. आपलं ऐक्य आपल्याला समाजामध्ये तेढ निर्माण होणारी आता दूर करायचे आहे. आणि आपल्याला जे सलोखाचं वातावरण होतं, आपल्याला देखील आठवत असेल पूर्वीच्या काळामध्ये कोण कुणाबरोबर बसायचं, आपण शाळेत असायचो, शाळेतला बेंच असायचा, शाळेतल्या वर्गामध्ये आपण पोरांची एकमेकाची नावं घ्यायचो. त्यावेळेस आडनावं माहित नसायची, आडनावात आपल्याला रस पण नसायचा आणि मग त्यावेळेस गोट्या मण्या अशी काहीतरी नावं असायची आणि त्याच्यात जिव्हाळा होता, आपलेपणा होता. आज मात्र आपण वेगळ्या दिशेनं चाललोय, म्हणून आता आपल्याला प्रबोधनाची गरज आहे. आणि पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचारच त्या ठिकाणी महाराष्ट्राला त्या ठिकाणी सत्यशोधक म्हणून त्या ठिकाणी पुढे येतील. आपल्याला आज ज्या महापुरुषांनी आपल्याला सगळा पाया रचलाय त्या महापुरुषांचा पायावरती आपल्याला पुढच्या पिढ्याना पिढ्याचा त्या ठिकाणी कारभार करायचा आहे. आणि आपल्याला हा कारभार करत असताना त्यांनी घालून दिलेली वचनं, त्यांनी घालून दिलेले सूत्र हे आपल्याला आत्मसात करत असताना आज एका बाजूला मला आता टेंभुर्णीमध्ये प्रश्न विचारला की त्या ठिकाणी एका बाजूला ह्या जयंत्यामध्ये डॉल्बी सिस्टीम वगैरे लावली जाते आणि मग तुम्ही त्या ठिकाणी जयंतीकडे कसं बघता? मग मी त्या ठिकाणी देखील हेच सांगितलं की जयंतीमध्ये डॉल्बी सिस्टीम लावली जाते तर त्या ठिकाणी तो एक भाग आहे. आज काही जण सामाजिक उपक्रम करतायत, काही शाळेमध्ये करतायत, कोण मुलांना दत्तक घेतोय, कोण जयंती व्याख्यान वेगवेगळे प्रकार आहेत, कोण त्या ठिकाणी कोण आपल्या गावातल्या लोकांचे सत्कार करतोय, आई वडिलांना त्या ठिकाणी घरात गोडधोड करतोय, हे प्रकार आहेत. त्यातला एक प्रकार डॉल्बी आहे आणि त्याचं कारण असं आहे, डॉल्बी असल्याशिवाय गर्दी होत नाही आणि गर्दी असल्याशिवाय त्या ठिकाणी संघटन होणार नाही. त्यामुळे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर आता त्यातलं शिकायचं आपण आपापल्या घरी आणि संघटित व्हायला डॉल्बी लागतोय आणि संघर्ष करायसाठी पुन्हा आपल्याला अशा त्या ठिकाणी व्याख्यानमालाच्या माध्यमातून एकत्र यावं लागणार आहे. त्यामुळं त्या बाजू ह्यातली कोणतीच गोष्ट वाईट नसती, फक्त ती प्रमाणात आपल्याला करावं लागणार आहे आणि ते प्रमाण ठरवण्याचं काम हे महापुरुषाचे विचार आपल्याला देणार आहेत. मला आज गरड साहेबांचं खरं तर बरेच वर्ष आम्ही त्या ठिकाणी युट्यूबवर वगैरे ऐकतोय, त्यांना येण्याचा योग बऱ्याच वेळा आला, परंतु असंच कार्यक्रमाला मी आधी बोलतो आणि पुढे पळतो, कारण पुढे कार्यक्रम असतात. तरी मी आज आपल्या एक दहा मिनिटं आपलं ऐकायला सुरुवात करतो आणि मग मी आपली सगळ्याची त्या ठिकाणी माफी मागून पुढच्या कार्यक्रमासाठी रजा घेईन. या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचे विचार आपण जपत ठेवले पाहिजे, यांनी दिलेली मूल्य आपण त्या ठिकाणी आत्मसात केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, आज जे महापुरुष आपल्यामध्ये होऊन गेले त्यांनी केलेल्या कामाचं उद्या आपल्या कृतीतून त्या ठिकाणी आपल्याला दाखवण्याची वेळ आली आहे आणि आपण पुढच्या काळात कराल अशी मला खात्री आहे. मला या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि आपल्याला सगळ्याला पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आपण त्यांच्या विचारावर चालण्याची आज त्या ठिकाणी शपथ घेऊया आणि जाऊया. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोडनिंब नगरीत बोलण्याचा मान या विशाल गरडला पहिल्यांदाच मिळाला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समिती मोडनिंबचे मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थानं ज्या महापुरुषांचा विचार यासमोर बसलेल्या तळागाळाच्या गर्दीमध्ये पेरणं हे माझं भाग्य आहे. त्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे उद्घाटक म्हणून उपस्थित राहिले ते आपल्या माढा तालुक्याचे सन्माननीय आमदार आमचे मित्र आदरणीय अभिजितदादा पाटील, त्याचबरोबर उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, शिवशाहू फुले आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या मित्रबंधूंनो, आज खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं मला आवर्जून म्हणावं असं वाटतं की ज्या महापुरुषांना विषमता या शब्दाचं विष प्राशन करून आमच्या या समाजामध्ये समता फुलवली, त्या महात्मा फुले यांची जयंती साजरी करत असताना आपण सर्वांनी त्यांचा समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुतेचा आणि न्यायाचा पुरस्कार करणं ही काळाची गरज आहे. आज ज्या महापुरुषांना बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं, आज ज्या महापुरुषांना सर्व महापुरुषांनी गुरु मानलं, त्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा संपूर्ण आयुष्याचा आलेख जर पाहायचं म्हटलं तर निश्चितपणे त्यांचं संपूर्ण जीवन हे शेतकऱ्यांसाठी अर्पण होतं, दीन दलितांसाठी अर्पण होतं. जे कोणी कष्टकरी असतील, मजदूर असतील, त्या सर्वांसाठी महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य हे सर्वत्व सर्वतोपरी मोठं होतं. आज शेतकऱ्याच्या आसूडच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी काम करण्याचा प्रयत्न केला. आज आबांनी भाषणात खूप छान सांगितलं आबा की आमच्यासारखे वक्ते नांगर घेऊन यायला लागले, ते नांगरणी करणं फार गरजेचं आहे. आणि जो जो नेता, जो जो पुढारी, जो जी माणसं शेतकऱ्याचा कळवळा करतील का, त्याच्या गळात अभिमानाच्या माळा पडल्याशिवाय राहणार नाही. आणि आज अभिजात अभिजित आबांच्या गळ्यात सुद्धा मला वाटतं माळ पडण्यामागे त्यांनी जो ज्योतिबा फुलेंचा संस्कार स्वीकारला, कारण ज्योतिबा फुले म्हणायचे की शेतकऱ्याची कणव ठेवा. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना कुलवाडी भूषण असं म्हणणारा ज्योतिबा फुले हे एकमेव होते. कारण ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की अरे आपले छत्रपती शिवाजी राजा हा शेतकऱ्यांचा राजा आहे, शेतकऱ्यांचा विचार जोपासणारा आहे, शेतकऱ्यांचा कळवळा असणारा आणि शेतकऱ्याला अभय देणारा राजा आहे. मग त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या नेत्यांनी माणसाने सुद्धा तसंच करावं. म्हणून आदरणीय अभिजित आबांनी सुद्धा एवढे कारखाने उभारले, परंतु त्यातला सगळ्यात मोठा गुण त्यांनी हा घेतला, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आयुष्यातला हा गुण त्यांनी घेतला की सगळ्या शेतकऱ्याचं जेवढं म्हणलं तेवढं पैसे त्यांना येळेवर दिलं. आणि ते झालं म्हणून एक यशस्वी कारखानदार म्हणून ते उदयास आले. नाहीतर कारखानदारीचा विषय म्हटलं हे धनधंग्याची कामं होते, परंतु कुणीतरी एका सर्वसामान्य कुटुंबातलं पोरगं येतं, एक झालं, दोन झालं, चार पाच कारखाना घेतं आणि या कारखान्याच्या माध्यमातून कुणाची सेवा होते तर फक्त कारखानदाराची नाही, सर्वसामान्य गोरगरिबाच्या अकाउंटवर जर त्याच्या घामाचा पैसा वेळेवर पडला तर तो माणूस आयुष्यभर त्याला विसरत नाही. हा शेतकऱ्यांचा विचार आहे. म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठराव्या शतकात सांगून ठेवलं की शेतकऱ्याची कणव ठेवा. शेतकऱ्याच्या आसूडच्या माध्यमातून त्यांनी तेच सांगितलं, गुलामगिरी सारखा श्रेष्ठ धर्म दिला. आबा गुलामगिरी सारखा धर्म, गुलामगिरी सारखा एक ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुलेंनी कुणाला अर्पण केला हो? तर अमेरिकेतील निग्रो चळवळीला महात्मा ज्योतिबा फुलेंनी तो ग्रंथ अर्पण केला. जगाच्या पाठीवर असा एकमेव लेखक आहे ज्याने आपलं पुस्तक हे जगाच्या पाठीवर अमेरिकेतील निग्रो चळवळीला अर्पण केलं. मग असा पुन्हा नेता कधी निर्माण झाला नाही. पण महात्मा ज्योतिबा फुले का श्रेष्ठ आहेत? महात्मा ज्योतिबा फुलेंचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. परंतु त्याच्या पुढचा सगळ्यात मोठा संघर्ष काय असतो त्यांच्या वाट्याला आला. त्यांनी मुलींसाठी शाळा काढायचं ठरवलं आणि सगळ्याला माहित आहे एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेच्या वाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना घेऊन पहिली मुलींची शाळा सुरू केली. आता ह्यात नीट लक्षात घ्या, तेव्हा वय किती होतं माहिती आहे का महात्मा ज्योतिबा फुलेंचं? एकवीस वर्ष. हे आम्हाला माहित नाही. आजही महात्मा फुले म्हणलं की आमच्या पुढे त्यांचा ते साठ सत्तर वर्षाचा असा आमच्या चेहरा डोळा पुढे येतो. पण जेव्हा त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली तेव्हा एकवीस वर्षाचे महात्मा ज्योतिबा फुले होते आणि आमच्या सावित्रीबाईचं वय होतं फक्त सतरा वर्ष. विचार करा की आज एकवीस वर्षाचा पोरगा आमचं काय करतंय आणि सतरा वर्षाची पोरगी आमची काय करते. आणि मग पुन्हा हे चित्रपट येतात, सैराट झालं जी, कुठं काय झालं जी. मग अशा आमच्या युवा पिढीला जर आता तळावर आणायचं असेल तर आमच्या महापुरुषांचे विचार महत्वाचे आहेत. तुम्हाला जर भविष्यात काय घडायचं असेल तर तुम्ही जेसीबीचा ड्रायव्हर व्हा. मी सांगतो बाबा कार्यक्रमात पोरं म्हणतात सर आता आम्ही I S व्हायचं, I P S व्हायचं, जेसीबीचा ड्रायव्हर कसं? अरे जेसीबी म्हणजे काय मी सांगतो तो जेसीबी. आजच्या युवकांनी जेसीबीचा ड्रायव्हर झाला पाहिजे. त्या जेसीबी मधला जे मध्ये ज्योतिबा फुले, सी मध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि बी मध्ये बाबासाहेब आंबेडकर. आज या तीन महापुरुषांना जो डोक्यात ठेवतो का तो जगावर राज्य करू शकतो, एवढं सामर्थ्य त्या महापुरुषांच्या विचारात आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरुस्थानी मानलं. आणि योगायोग बघा की महात्मा ज्योतिबा फुलेंचा मृत्यू अठराशे नव्वद ला झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म अठराशे एक्क्याण्णव साली झाला. म्हणजे एक महापुरुष गेला, त्याचा वारसा चालवण्यासाठी आमचा दुसरा महापुरुष जन्माला आला. तो कुणी मळ्याच्या जातीतला नव्हता रे, तो कुणी एकाच जातीतला नव्हता रे. आणि मग ह्या जातीपाती याचं निर्मूलन करण्यासाठी, सर्व धर्म समभाव जपण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. काय होती सत्यशोधक चळवळीचा आत्मा? सगळ्यात महत्वाचा आत्मा हाच आहे की आम्ही सर्व वेगवेगळ्या जातीपाती धर्मामध्ये विखुरले आहोत, आम्ही सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, जातीचं निर्मूलन केलं पाहिजे आणि सर्वांगीण शिक्षण मिळण्यासाठी, सर्व शिक्षण सगळ्यांना तळागाळात मिळण्यासाठी आम्ही खाली बसलो पाहिजे. आणि या निमित्तानं आपण जेवढे केवढे सगळे आज या ठिकाणी जन्माला आलो, जन्माला आल्यानंतर आम्ही शिक्षण घ्यायला लागलो. आज प्रायमरी पासून आम्हाला सगळ्याला शिक्षण मिळायला लागलंय, परंतु या शिक्षणाच्या पायाशी कोण आहे तर मला वाटतं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई आहे. आज मला अभिमान वाटला की चौकात कार्यक्रम आहे तरी सुद्धा किमान चार महिला माझ्या या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निशिगंधा माळी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला अभिमान या गोष्टीचा वाटला की इथं एक तरी महिला मला पाहिजे होती. मी बालाजीला नाही तर आवर्जून बोलून म्हणलं असतं की एक तर कुणीतरी आणा बाबा इथं, औषधाला तरी पाहिजे की आमच्या महिला इथं. आज दुसरा महत्वाचा गोष्ट आहे की कार्यक्रमात अशा ठिकाणी ठेवला इथं बायांचं येणं इतकं सोपं नाही, परंतु त्यातून सुद्धा ह्या ज्या चार पाच महिला आल्या एकदा टाळ्या वाजवा दोस्तो, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
कारण हाच विचार सांगायचा रे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय सांगितलं? अरे जी स्त्री आहे ना, ती स्त्री जन्माला आल्यापासूनच समता घेऊन आली, तू कोण आहे तिला जोखडात बांधणारा, असं महात्मा फुले यांनी निक्षून सांगितलं. अरे इंग्रजाचा काळ होता, आमच्यावर राजवट होती, दीडशे वर्ष राज्य केले, तिथं सुद्धा त्या हंटर कमिशन समोर फणकावून आमच्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय सांगितलं? सर्वसामान्यांना शिक्षण द्या, सगळ्यांना शिक्षण द्या आणि शिक्षण सक्तीचं करा, असं बाबासाहेबांनी सांगितलं. असं बाबासाहेबांचा विचार आम्हाला मोठा वाटतो, महात्मा ज्योतिबांचा विचार आम्हाला मोठा वाटतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्हाला मोठा वाटतो. परंतु एक लक्षात घ्या, महात्मा ज्योतिबा फुलेंचं आयुष्य फक्त त्रेसष्ट वर्षाचं होतं रे. जेवढे जेवढे महापुरुष आमचे असतील त्या सगळ्या महापुरुषांना फार अल्प आयुष्य मिळालंय. मग तुम्हाला वळीनं सांगतो, शिवाजी महाराज फक्त पन्नास वर्ष जगले, आमचे महात्मा ज्योतिबा फुले फक्त त्रेसष्ट वर्ष जगले, अरे आमचे अण्णाभाऊ साठे फक्त एकोणपन्नास वर्ष जगले आणि आमचे बाबासाहेब आंबेडकर फक्त पासष्ट वर्ष जगले. आताचा ऍव्हरेज मात्र नाईन्टी क्रॉस करतोय, पण कुणी त्याची जयंती साजरी करत नाही. का? बोंबालायला कार्यच काय करत नाही ती. आणि मग हे श्रेष्ठ कार्य काय? अरे महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठराशे शतकात सगळ्या समाजाचा विरोध पत्करून तुमच्या आमच्या उद्धाराचं काम केलं आणि याच उद्धाराचं काम केलं म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंसारखा गुरु आपला असावा असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व सुद्धा फार महान आहे, पण त्यांच्या कर्तृत्वामध्ये सिंहाचा वाटा आमच्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा लक्षात असू द्या. उगाच कुणी कुणाचं येडं होतंय का? मी तर नाही आता नुसता माझा सत्कार करून मी गेलो असतो, तुमच्यापैकी फक्त पाच माणसाच्या लक्षात राहिलो असतो. पण आता एक तास बोलून मी ज्यावेळेस इथून जाईल त्यावेळेस तुमच्या मेंदूमध्ये असा जाऊन बसल.